श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला आणि तुमच्या घराला नजर लागली हे आपण कसं ओळखायचं? प्रत्येकाला नजर लागली किंवा कुठली समस्या असेल तर काहींचा विश्वास हा बसत नाही, त्यांना ही अंधश्रद्धा वाटते. परंतु काही गोष्टी अशा असतात की त्या खरंच असतात, कारण अंधारामागं प्रकाश हा असतोच. त्याचप्रकारे वाईट मागं चांगली किंवा चांगल्या मागं वाईट शक्तीही आपोआपच येत असते. तसंच आहे तुम्हाला आणि तुमच्या घराला पण नजर ही लागत असते. त्यामुळे ही नजर कशी लागली, त्याच्यावर उपाय काय आणि नजर लागली हे आपण कसं ओळखायचं हे पण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. प्रथम तुम्हाला तुमच्या घरात अस्वस्थ वाटणे, घरात कारण नसताना तीव्र मतभेद निर्माण होणे, पती पत्नीमध्ये भांडण, घरात आईवडिलांचे भांडण, मुलांचं वडिलांसंग न पटणं, हे भांडणे निर्माण होणे म्हणजे कारण नसताना चिडचिड होणे, जेवायला बसताना उगाच किचकिच चालू होणे, भांडण खेळणे हा पहिला आहे. दुसरा म्हणजे काय तर कामधंदा करताना आपण खूप मेहनत करतो परंतु त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तुमचे सहकारी तुम्हाला प्रचंड त्रास देतात, तुमची प्रगती होत नाही, कामाला जाऊ न वाटणे, असं वाटतं की काम सोडून द्यावे आणि घरात झोपून राहावे, व्यवसायात नुकसान होणे हे पण नजर लागल्याचं लक्षण आहे. तिसरी गोष्ट म्हणजे घरात सतत आजारपण वाढणे, तुम्हाला मळमळ येणं, चक्कर येणं वाटणं ह्या गोष्टी होत असतात. म्हणजे तुम्हाला सारखं असं आजारी पडल्यासारखं वाटणं. तर आपण काय करतो, आजारी पडले की डॉक्टरकडे जातो, परंतु डॉक्टरकडं जाऊन खूप अशा टेस्ट करून पण आपल्याला त्या टेस्ट ह्या पॉझिटिव्ह म्हणजे आपल्याला काही न झालं, त्या टेस्टमध्ये आपल्याला सांगतात डॉक्टर की तुम्हाला काही न झालं नाही, तरी पण आपल्याला वाटतं की मी आजारी आहे. अशा वेळी समजायचं की आपल्याला कुणाची तरी नजर लागली, आपल्याला नजर दोष हा निर्माण झाला आहे. आर्थिक शारीरिक ता त्रास होणे हे सुर सुद्धा नजर दोषाचे लक्षण आहे. चौथी गोष्ट म्हणजे काय, जेवणामध्ये केस निघतात. आपण खूप घरामध्ये स्वच्छता आहे तरी पण जेवणामध्ये केस निघतात. खूप मोठ्या प्रमाणात तुमची केस गळती होत आहे, डोळ्याच्या खाली काळे वर्तुळ जमा होतात. चांगल्या कुटुंबाला बाहेरची माणसं त्रास देत असतील तर समजायचं तुम्हाला आणि तुमच्या घराला नजरदोष ही लागली आहे. तर यावर उपाय काय, तर पाहूया. पहिला उपाय म्हणजे तुमची आई वडील किंवा आजी आजोबा हे तुम्हाला नजर लागल्यावर तुमच्यावरून मीठ मिरची ओवाळून हे टाकत होते, तर ह्या प्रकारे सुद्धा आपल्याला दृष्ट हे काढता येत असते.
दुसरी म्हणजे कोरफडीचं एक पान आपल्याला घ्यायचे आणि ते हिरव्या रंगाच्या लोकरीमध्ये बांधून दरवाजाच्या मागच्या साईडला हे आपल्याला बांधून ठेवायचे आणि ज्यावेळेस ते खराब होईल त्यावेळेस तुम्ही ते टाकू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे दरवाजाच्या मुख्य मुख्य घराचा दरवाजा आहे ना, त्यावर आपल्याला रुद्राक्ष माळेचं तोरण बांधायचे. चौथी गोष्ट, नजर लागू नये म्हणून घरात आपल्याला शिवाक्ष हे लावून ठेवायचे, ज्याने पण नजर लागत नाही. सहावी गोष्ट म्हणजे काळ्या वस्तूचं आपल्याला दान करायचे. काळी वस्तू म्हणजे काळे तीळ, काळे कपडे, ज्या काही काळ्या रंगाच्या वस्तू असतात, उडीद, ह्या वस्तू आपल्याला दान करायचे. तसंच आपल्याला आंबट पदार्थाचंही दान करायचे, याने नजर उतरली जाते असं म्हटलं जातं. अमावस्येला, पौर्णिमेला फरशी आपल्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे, त्यानेही निगेटिव्हिटी बाहेर जाते असं म्हणतात. आठवं म्हणजे रातराणीचं झाड आपल्या घरात लावलं तरीही घरामध्ये वाईट दोष म्हणजे दृष्ट आपल्या घराला लागत नाही असं सांगितलं जातं. सर्वात मेन म्हणजे तुळशीची माळ. तुम्ही जर मांसाहारी नसाल तर तुम्हाला तुळशीची माळ हे गळ्यामध्ये घालायची, परंतु तुम्ही जर मांसाहार करत असाल तर तुळशीची माळ तुम्ही गळ्यामध्ये घालू नका, कारण तुळशीची माळ ही पवित्र मानली गेली आहे. त्यामुळे तुम्ही तुळशीची माळ मांसाहार करत असाल तर गळ्यामध्ये घालू नका. तुळशीची माळ आपण गळ्यामध्ये घातली तर आपल्याला कुठल्याही प्रकारची नजर लागत नाही, कुठलीही वाईट गोष्ट आपल्याकडे येत नाही, तुम्हाला कुणीही जादूटोणा करत नाही. एवढं महत्त्व ह्या तुळशीच्या माळेत आहे. त्यामुळे तुम्ही तुळशीची माळ नक्कीच घाला. नंतर म्हणजे मोराची पिसे. तुमच्या घरात मोराचे पिसं नक्की लावून ठेवा, कारण मोराच्या पिसानीसुद्धा नजर लागत नाही असं सांगितलं जातं. कारण मोराच्या पिसाकडं बघितलं तर ज्याची दृष्ट लागते ना त्याची दृष्टी त्या मोराच्या पिसावर पडते, त्यामुळंसुद्धा नजर लागली नाही असं म्हटलं जातं. तर ह्या काही ज्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या आहेत. तुम्हाला जर नजर लागली असेल तर या गोष्टी नक्कीच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि आणखीन काय सांगायचं झालं तर आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा नजर लागल्यावर कोणते तोडगे आणि उपाय करायचे ते पण सांगितले आहे, तुम्ही त्यातून सुद्धा ते उपाय तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.